प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येवला काँग्रेस कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक येथील शासकीय विश्रामगृहावर जिल्हाध्यक्ष भारत टाकेकर आणि प्रभारी सचिन होळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी बैठकीच्या अध्यक्षतेपदी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट समीर देशमुख हे होते. यावेळी आगामी निवडणुकीसंदर्भात उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी चर्चा करून राजकीय स्थिती पाहून निर्णय घेण्याचे एकमताने ठरवण्यात आले आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
येवला तालुका काँग्रेस कमिटीची आजची ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय भरतभाऊ टाकेकर यांच्या अध्यक्षतेखाली आजची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला कसे उमेदवार द्यायचे किंवा काय द्यायचे या संदर्भात चर्चा झाली. त्याचबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष साहेब ज्या पद्धतीने नियोजन ठरवतील त्या पद्धतीने आम्ही येवल्या तालुक्यामध्ये पाचही गटात आणि 10ही गणांमध्ये सक्षमपणे निवडणुकीला सामोरं जाऊ.
आजच्या बैठकीचं येवला येथे आम्ही आयोजन केलेलं आहे. होऊ घातलेल्या ZP आणि पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात येवला काँग्रेस कमिटीची इथे एक आढावा बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीमध्ये पुढील रणनीती ही कशा पद्धतीची आखायची या संदर्भात चर्चा करण्यात आली. या चर्चेमध्ये येवला तालुक्याचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस अशा सर्वांचा एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला भेटला. येणाऱ्या होऊ घातलेल्या ZP आणि पंचायत समिती इलेक्शन्सला आम्ही महाविकास आघाडीबरोबर चर्चा करून कशा पद्धतीचं सीट शेअरिंग करायचं त्याबद्दलही आमचं पुढचं नियोजन पुढच्या बैठकीत राहील. आणि आम्हाला शंका वाटत नाही की इथे अतिशय चांगल्या पद्धतीचं वोटिंग आम्हाला या ठिकाणी पडेल आणि भविष्यामध्ये नक्कीच इथे काँग्रेसचा पंचायत समिती व जिल्हा परिषदेला झेंडा फडकेल. धन्यवाद.
लग्न समारंभ असो वा साखरपुडा, सभा असो व आनंदाचा सोहळा, प्रत्येक कार्यक्रम खास बनवण्यासाठी एकच नाव म्हणजे वर्मा लॉन्स, जेथे आहे आनंदाची पर्वणी आणि स्वप्नपूर्ती. आता नाशिक, शिर्डी येथे जाण्याची गरज नाही. सुसज्ज आणि सर्व सोयीयुक्त निसर्गरम्य वातावरणात साजरे करा आपले कार्यक्रम वर्मा लॉन्समध्ये. आमचे वैशिष्ट्ये: भव्य सभा मंडप, प्रशस्त पार्किंग, जेवणासाठी उत्तम सोय, भव्य लॉन, वधूवरांसाठी सर्व सुविधांयुक्त ड्रेसिंग रूम, आकर्षक गार्डन. शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर. वर्मा लॉन्स, येवला विंचूर हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक.